शेतकरी आणि भगिनी नमस्कार या व्हिडिओ मध्ये आपण मिश्र पिकाची नोंद सांभाळावत कशी करावी या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया साकार करा इपी पाहणी मोबाईल ऍप ओपन करा अद्याप आपण मोबाईल केलेले नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही क्लोज स्टोअर वरून डायरेक्ट ऍप डाउनलोड करू शकता सुरुवातीला आपण स्वागत पेज वर यावर आपल्याला माझी शेती माझा सातबारा मीच नोंदविणार माझा पीक पेरा आपल्या प्रकल्पाची टॅगलाईन दिसेल डावीकडे स्कूल केल्यास या वापरण्यासाठी आवश्यक बाबींचा उल्लेख केलेला येथे आपल्याला दिसेल पुन्हा डावीकडे स्कूल केल्यास नोंदणी करण्यासाठी खालील बाबींची मदत होऊ शकेल त्याबद्दल माहिती दिसे, दिसे, दिसे तसेच खाली खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी एक ऑगस्ट दोन हजार दो चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहील याबद्दल दर्शविलेली दर दर आहे तसेच संपूर्ण वर्ष पूर्ण वर्षासाठी सुरू राहील त्यानंतर आपला महसूल विभाग निवडा व व्य क्लिक करा येथे आपल्याला दोन शेतकरी म्हणून लॉग इन करा व इतर यापैकी शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा आपला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा व पुढे जा यावर क्लिक करा आपण या पेज वर तुम्ही अद्याप नोंदणी केलेली नसेल तर नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा अन्यथा आधीच नोंदणी केलेली असेल तर ड्रॉपडाऊन मेनू मधून आपला खातेदार निवडा व चार संकेतांक चौकटी प्रविष्ट करा संकेतांक विसरला असल्यास असल्यासांक विसरला यावर क्लिक केल्यास आपल्याला आपला, आपला, आपला संकेतांक दर्शवला जाईल तो चौकटीत प्रविष्ट करा व हिरव्या बाणाच्या बटन वर क्लिक करा त्यानंतर आपण हो पेज वर याल येथे आपल्याला सहा चार दिसतील कायमपट चालू पण नोंदवा फीक माहिती नोंदवा बांधावरची झाडे नोंदवा अपलोड पीक माहिती निर्वा या गावाचे खातेदारांची पीक पाहणे यामध्ये आपल्याला मिश्र पिकाची नोंद करायची आहे त्यामुळे पीक माहिती नोंदवा आणि त्यावर क्लिक करा खाते क्रमांक निवडा जमिनीचा भूमापन म्हणजे गट क्रमांक निवडा जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला इथे दर्शवल्या जाईल त्यानंतर दर पोट खराब असल्यास तो सुद्धा आपल्याला इथे दर्शवला जाईल त्यानंतर दर हंगाम यावर क्लिक करा आपल्याला दोन पर्याय उपलब्ध होतील खरीप किंवा संपूर्ण वर्ष आपल्याला खरीप हंगामामध्ये मिश्र पिकाची नोंद सावधानावर करायची आहे त्यामुळे खरीप हा पर्याय निवडा त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला येथे दर्शवण्यात येईल त्यानंतर दर, पिकाचा वर्ग यावर ठीक केल्यास आपल्याला चार पर्याय उपलब्ध होतील निर्मळ पीक म्हणजे एक पीक मिश्र पीक म्हणजेच बहुपीक पॉलिओ पीक व शेनेट हाऊस पीक, पीक यापैकी मिश्र पीक हा पर्याय निवडा मुख्य पीक यावर क्लिक करा मुख्य पिकाची यादी आपल्याला येथे उपलब्ध होईल त्यापैकी आपला पर्याय निवडा मुख्य पिकाचे क्षेत्र नमूद करा लागवडीचा दिनांक उजव्या कोपऱ्यात दिसत असलेल्या कॅलेंडर मधून निवडा तसेच द्वयंपिक एक द्व्यम्पिक दोन व दुयम्पिक तीन पिके नोंदवण्याची सुविधा आपल्याला येथे उपलब्ध दा आहे भांतर द्वयंपिक एक हंगाम निवडा क्षेत्र भरा पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनू मधून निवडा लागवडीचा दिनांक भरा तसेच दुपिक दोन हंगाम प्रविष्य करा तसेच पीक तीन हंगाम निवडा क्षेत्र भरा पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनू मधून निवडा व लागवडीचा दिनांक कॅलेंडर मधून निवडा करा अति महत्वाची टीप ती थी दुय्यम पिकांच्या क्षेत्रांची डेरी ही मुख्य पिकाच्या क्षेत्रापेक्षा जास्त असू नये याची आपण काळजी घ्यावी त्यानंतर जलसिंचनाचे साधने ड्रॉपडाऊन मेनू यावर क्लिक केल्यास आपल्याला चार पर्याय उपलब्ध होईल ठिबक सिंचन तुषार सिंचन प्रभारी सिंचन व अन्य प्रकारे सिंचन यापैकी आपणास हवा असलेला पर्याय निवडा व पुढे जा यावर क्लिक करा यानंतर आपण या पेज वर छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन कॅमेऱ्याचे आयकॉन आपल्याला येथे दिलेले आहेत त्यानंतर छायाचित्र एक यावर क्लिक करा आपला कॅमेरा कार्यान्वित होईल त्यानंतर गटाच्या मध्यापासून अंतर मीटर मध्ये आपल्याला येथे दर्शवल्या जाईल त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा फोटो घ्या तसेच छायाचित्र दोन यावर क्लिक करा पुन्हा गटाच्या मीटर मध्ये आपल्याला येथे दर्शविले जाईल ठीक आहे यावर क्लिक करा त्यानंतर खाली बरोबर या चिन्हावर क्लिक करा आपण माहितीची पुष्टी करा या पेजीवर याल आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे दर्शविल्या जाईल माहिती तपासून बरोबर असल्यानंतर खाली वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व असल्याचे मी घोषित करत आहे या घोषणा पत्रावर क्लिक करून पुढे यावर क्लिक करा पिकांची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असा संदेश आपल्याला दिसते त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा आपण नोंदवलेली पिकाची माहिती पाहावायची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा आपण नोंदवलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल मित्रो अशा प्रकारे सहजतेने तुम्ही तुमच्या स्वतःच्या मोबाईलद्वारे आपल्या शेतातील पिकाची नोंद थेट साधारावर नोंदवू शकता ते पण आपल्याच मोबाईल वरून आपल्या पिकाची नोंद एपिक पीक पाहणी मोबाईल ऍप द्वारे नोंदून घ्या कारण एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शेतकरी करावरील पीक पाहणी करण्याची सुविधा आपल्याला उपलब्ध आहे त्यामुळे आजच आपल्या पिकांची नोंद सरकारवर करा हे आपल्याच बांधावरून व डिजिटल कृषी क्रांतीचे साक्षीदार बना आता कशाची भीती पिकाची नोंद आपल्या हाती धन्यवाद